माझी विनंती तुम्हाला, या समाजामध्ये तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये चांगलं काम करा, त्या कामाची दखल हा समाज घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे ज्यांनी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये चांगलं काम केलंय, ज्यांनी या समाजाला एकत्रित करण्याचं काम केलंय, ज्यांना व्यसनापासून दूर करण्याचं काम केलंय, ज्या साधू संतांनी या लोकांच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातली, असे बरेचसे महात्मे या महाराष्ट्रामध्ये की त्यांचं काय झालेलं आहे महाराज, मंदिरं झालेले. एक सांगू, राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही चांगलं काम करा, पुतळे होतील तुमचे. क्षेत्र कोणतंही असू द्या, त्या क्षेत्रामध्ये तुम्ही फक्त काय करा, चांगलं काम करा. परत परत त्या गोष्टी नाही मिळतो महाराज. गेलेली सत्ता तुम्ही प्रयत्न केल्यानंतर मिळू शकते, गेलेला पैसा कमवू शकता, गेलेली प्रॉपर्टी परत घेऊ शकता, पण जीवनामध्ये एक गोष्ट कधीच परत मिळत नाही, life is not once more. किती पैसे खर्च केले म्हणजे एक मिनिटाचं आयुष्य भेटेल का? मला तर देवाचे उपकार मानायचे महाराज. मरणाच्या ठिकाणी वशिला चालत नाही पेरे पाटील, उपकार आहे देवाचे. जर मरणाच्या ठिकाणी जर यम मॅनेज झाला असता, म्हणायला काय हरकत आहे, यम जर समजा मॅनेज झाला असता <laughs> तर आपल्यासारखे गरीबच मेले असते, हे मोठे मोठे बोके मेलेच नसते महाराज. यम न्यायला आल्यानंतर त्यांनी चेक दिला असता, सांगितलं असता आता पंचवार्षिक येऊ नको, पुढच्या पंचवार्षिकला ये, आता मोहरी काम पण नाहीये. तिथं कोणाचं चालत नाही ना. अरे देवाच्या बापाला सुट्टी नाही तर तुमचं आणि माझं काय घेऊन बसले. म्हणून कधी जाईल गॅरंटी नाही, एक केव्हा जाईल याची गॅ-, अरे चांगला माईक घेण्यासाठीचा या माईकची गॅरंटी आहे, चांगला आयफोन घेण्यासाठीचा आयफोनची गॅरंटी, माणसाची गॅरंटीच नाहीये. क्षणभंगूर नाही भरवसा, भारे सावध तोडा माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसा गा. म्हणून राम राम स्मरा आधी, लाहो करा गाठ घाला मुळबंदी, सांडा वाहू घ्या उपाधी, लक्ष लावून राहा गोविंदी गा. म्हणून एवढा सुंदर नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनात प्राप्त झालाय ना, ज्याची अपेक्षा देवांना सुद्धा करावी. शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला ज्यावेळेस भागवत सांगत होते त्यावेळेस स्वर्गातील देव अमृत कलश घेऊन आले आणि शुकाचार्यांना विनंती करतात, ओ बाबा हे अमृत आहे, हे पिल्यानंतर मनुष्य अमर होतोय, तुम्ही हे राजा परीक्षितीला पाजा आणि ते भागवत अमृताचं जे ज्ञान आहे तुम्ही ते आम्हाला द्या. त्यावेळेस शुकाचार्यांच्या मुखातले उद्गार किती गोडे पहा. क्व सुधा क्व कथा लोके क्व काचक्व मनीर्महान, ब्रह्म रातो विचारेन तदा देवांजहा सह. कुठं स्वर्गातील अमृत आणि कुठं भागवत अमृत, दोघांची बरोबरी होणार, हिऱ्याची आणि गारगोटीची बरोबरी होणार नाही. सुरानामपि दुर्लभाहा, भागवतकार सांगता सुरा म्हणजे देव, देवादिकांना ज्या गोष्टी दुर्मिळ आहे त्यात जर तुम्हाला आणि मला सहज प्राप्त होत असेल तर निश्चित या संधीचं सोनं करा. इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाय. तुकोबाराय सांगतात हे बघा, एवढं घेतलेल्या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये माझ्या तुकोबाराय सांगतात, धन्य आम्ही जन्मालो, आम्ही जन्माला आलो धन्य आहे, पण आम्हाला धन्यता प्राप्त कशामुळे झाली? दास विठोबाचे झालो. माणसाने दास होत असताना एक तर संताचा भाव नाही तर देवाचा भाव. हा पण काय झालंय, आपण संसाराचे दास झालोय महाराज. आणि संसाराचा दास होऊन फायदा काय हो महाराज? जे जे संसाराचे दास झाले ते मेले हो महाराज, त्यांचं काय शिल्लक राहिलंय? जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे. हे काही तुमची माझी कथा नाही सांगत, मी सिकंदर राजाची सांगतोय. आज जवानी पर इतराने वाले कल पछताएगा हो, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा. ज्या सिकंदर राजाचा सोडून राजा रावण सुद्धा संसाराचा दास झाला. शुद्ध कांचनाची सप्त कोटी, सात कोटी घर सोन्याची होती त्याच्याकडे.
सप्तकोटी.
किती कोटी घर सोन्याची होती? सात कोटी घर. एकट्या राजा रावणाला ऐंशी हजार बायका होत्या. किती होत्या? तुम्ही फक्त मतदान मोजा आता. ऐंशी हजार बायका होत्या. किती? ऐंशी हजार बायका होत्या. एक लाख मुलं होते आणि सव्वा लाख नातू होते. किती झालं? तीन लाख पाच हजार मतदान घरचं झालं. भास्करराव बरं झालं ते तुमच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जन्माला नाही आलं, नाही तर खासदार सुद्धा रावण, मंडोदरी जिल्हा परिषद अध्यक्ष, आपला नंबर नसता लागला काका, महापौर इंद्रजीत. हा बरोबर आहे का नाही? अहो सगळं घरचंच आहे ना, आणि बाकीचे कोंबड्यावालं दारूवालं हे तर सोडून द्या. आता सात कोटी घरं ज्याच्याकडे सोन्याची होती त्याला काय मारा, दोन हजारानं मतदान दिलं असतं तर काय प्रॉब्लेम येतो, ताण घ्यायचं काम नाही. पण एवढा मोठा राजा रावण, त्यानं सुद्धा संसाराचा दास होऊन प्रतिज्ञा केली होती की खारा समुद्र गोड करील एक, स्वर्गाला शिडी लावील दोन, आणि सोन्याला सुगंध आणील तीन. मग राजा रावणासारखा व्यक्ती जर संसारात अपूर्ण राहिला तर आपल्यासारख्या लोकांनी संसाराचं गणित सुटल म्हणून याचा विचार करायचा नाही. संसार करू नका या मताचा मी महाराजच नाहीये. प्रत्येकाने संसार करा, पण संसार करत असताना कमळासारखा करा महाराज. कमळाचा सगळ्यात मोठा एक चांगला गुण सांगू का तुम्हाला? कमळ कधीच चांगल्या पाण्यात उगवत नाही, कमळ हे गटारात उगवतं. आबा कशात उगवतं? गटारामध्ये. पण कमळाचा गुण एवढा चांगला आहे, उगवतं गटारामध्ये पण शिंतुडा सुद्धा अंगाला लावून घेत नाही. तसं साधू संत सांगतात संसारी असावे, असोनी नसावे. फक्त चाललंय माझ्या देवाच्या सत्तेनं चाललंय समजा, जे झालंय ते देवाच्या सत्तेनं झालं समजा, आणि जे होणार आहे ते देवाच्या सत्तेनं. एवढा अभिमान झालाय महाराज लोकांना. लोक डायरेक्टच म्हणतात महाराज मी जर मेलो ना, भाषा पहा त्यांची कशी असते हा, महाराज मी जर मेलो ना तर असं समजा की आमच्या वरुडचा सप्ताह उद्याच बंद पडतो. तू मर ना एकदा, तू मर, तुझ्यापेक्षा चांगला, तुझ्यामुळेच तर कीड पडली सप्त्या, तू मर नाही एकदा, तू मेला की दुसऱ्या दिवशी चांगला सप्ताह. लोक काय बोलतील पेरे साहेब सांगताच येत नाही. डायरेक्ट म्हणतात महाराज मी जर मेलो ना तर असं समजा या संभाजीनगरचं राजकारण उद्याच संपलं. अरे भाऊ तू मरून बघ एकदा, सगळे लोक बाशिंग बांधून तयार आहे, तू ताण घेऊ. काही काही तर तुझ्या मरणाची वाट पाहू राहिले, पण तू मरेना हा मोठा प्रश्न आहे. कोणा वाचून जगात काय राहतंय महाराज? पूर्वीचे लोक म्हणायचे इंदिरा गांधी गेल्या भारताचं कसं होईल. काय झालं भारताचं? काहीच नाही झालं. इंदिरा गांधी गेल्या तर सोनिया गांधी आल्याच ना, भारत थोडा बंद पडला. सोनिया गेली, मोदी साहेब आले, उद्या तेही जातील आणि कोणी कोणीतरी. एक वाक्य लिहून ठेवा, ज्याच्यात नित्य बदल होतो, जिथं कोणा वाचून काही राहत नाही त्याला जग म्हणतात. अरे तुमच्या कुटुंबातला जर एखादा व्यक्ती अपघातानं मेला आणि घाटीमध्ये जर नेलं आणि त्याचं पी एम करायला जर चार तास उशीर असला तर लोक म्हणतात बाबा <laughs> पहिलं खाऊन घ्या, तदनंतर रडतात, पहिले तसं रडतही नाहीये. म्हणून तुम्ही ज्या तंद्रीमध्ये जगत आहात ती तंद्री सोडून द्या. एक मनुष्य खादीचे कपडे घालून स्मशानभूमीतून चालला होता. काय चालला होता? खादीचे कपडे घालून स्मशानभूमीतून चालला होता. एक हाडूक त्याच्या पायाला टोचलं आणि त्या हाडूक त्याला सांगत होतं, ए वेड्या ऐक, एक दिन निकले सैर करने मन में कई अरमान थे. काय गोड बोलत होतो ते हाडूक. एक दिन निकले सैर करने मन में कई अरमान थे, एक तरफ हरियाली थी और एक तरफ स्मशान थे, पैर के तले छुपी हड्डी हड्डी के ये बयान थे, अरे चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे. महाराज जाणं या निसर्गाचा नेम आहे, फक्त तुम्ही जायचं कसं? संसाराचा दास होऊन आतापर्यंत संसाराचं वर्णन करत असताना महाराजांना सांगितलंय, फलकट तो संसार येते सार भगवंत
भगवंत येथे सार,
भगवंत
येथे सार,
भगवंत
येथे सार. आ फलकट तो संसार, संसार इथे सार भगवंत, भगवंत येथे सार भगवंत
येथे सार भगवंत.
इथे सार भगवंत, इथे सार भगवंत, इथे सार भगवंत.
हलकट तो संसार येथे सार भगवंत. सार असणाऱ्या भगवान परमात्माला जीवनामध्ये आपलंसं करा. बस माझी विनंती गड्यांनो, परत परत या नरदेह तुम्हाला प्राप्त न होणार. पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयनम. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजिती, आंधळेच्या हातात कावळा सापडावा तसा नरदेह सापडलाय. आपला विश्वास कमी पडतोय देवावर महाराज, कुठंतरी आपला विश्वास कमी पडतोय. मी नेहमीच सांगतोय, तेरी बिगडी हो तेरी बिगडी बनाएगा, विश्वास जरूरी है. विश्वास ठेवा त्या देवावर. मी दररोज कीर्तनातून सांगतोय, एका माणसाची डोक्याची सीर ब्लॉकेज झाली महाराज. मग संभाजीनगरच्या सगळ्यात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं. चार तास ऑपरेशन झालं. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर ज्यावेळेस त्या म्हाताऱ्याला काढलं त्यावेळेस डॉक्टरने बिल पंचवीस लाख रुपये काढलं होतं. जुनं म्हातारं होतं, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वय वय होतं त्याचं. ते बिल पाहिल्यानंतर म्हातारं डोळ्या जो जोऱ्या जोऱ्यात रडायला लागलं, ढसा रडायला लागलं. डॉक्टर माळकरी होता, डॉक्टरला दया आली. ओ बाबा, ओ बाबा ऐका ना, ते बिल जर तुम्हाला थोडं जास्त वाटत आलं तर त्यातले मी दहा पाच लाख रुपये कमी करतो, फक्त तुम्ही रडू नका, तुम्ही माझ्या आजोबासारखे दिसतायत. म्हातारा हसलं आणि डॉक्टरला सांगतं, वेड्या अरे मी संभाजीनगरचा आहे रे, समृद्धी महामार्गामध्ये माझी बारा एकर जमीन गेली, त्यात काही डाळिंबाचे झाडं होते, काही आंब्याचे झाडं होते, चार पाच विहिरी लोकांच्या सांगण्यावर मी खंदून ठेवल्या होत्या, खूप पैसा काढला मी, ताण नको घेऊ, सहा ते सात कोटी रुपये बॅलन्स आहे माझ्या खात्यावर. हे बघ, तू पन्नास लाख रुपये जरी बिल काढलं असतं तरी मी दोन मिनिटात ते बिल पे केलं असतं, एवढा श्रीमंत मनुष्य. डॉक्टराला आश्चर्याचा धक्का बसला, बाबा एवढे जर तुम्ही श्रीमंत आहात, एवढी जर तुमच्याकडे प्रॉपर्टी, एवढे जर तुम्ही खानदानी आहात, तर ते पंचवीस लाख रुपयाचं बिल पाहून तुम्ही रडता का? त्यावेळेस म्हाताऱ्यानं रडता रडता डॉक्टरला उत्तर दिलं, डॉक्टर अरे चार तास आयुष्यामध्ये माझं शरीर सांभाळलंय तू, तर माझ्या शरीराचं मेंटेनन्स पंचवीस लाख रुपये काढलं वेड्या, वयाच्या पंच्याऐंशी वर्षापर्यंत माझ्या देवानं मला सांभाळलं, पण रुपयाचं सुद्धा मेंटेनन्स घेतलं, हे जीवनामध्ये कधीतरी कळलं पाहिजे. अरे घरपट्टी जर नाही भरली तर तुम्हाला ग्रामपंचायतला उभं राहता येत नाही. हा ग्रामपंचायतचा जी आर ए आहे ना पेरे पाटील, वा वा वा. अहो तुमच्यामुळं महाराष्ट्राला ग्रामपंचायती कळाल्या नाही तर ग्रामपंचायतच लोकांना माहिती नव्हती महाराज. वास्तविक महाराष्ट्रात नाही, जगातलं सगळ्यात हलकट निवडणूक म्हणजे ग्रामपंचायतची. खाता तर काही येत नाही आणि लोक भांडणं केल्याशिवाय राहत. एखादा सरपंच झाला आणि त्यांना पाचशे एकर जमीन घेतली, एखादा माणूस तुम्ही दाखवा, हा सरपंच होऊन त्यांना दहा पाच एकर विकली, असे मी तुम्हाला नावाने <laughs> सांगू शकतो.
माझी आई दीड हजारात सरपंच झाली होती. किती? दीड हजारात. फक्त दोन वेळेस चहा पाजला होता. महाराजाची माय म्हणून लोकांनी सरपंच केलं होतं तिला, बहुमताने सरपंच केलं, पण तिला काहीच कळत नव्हतं. सही सुद्धा मी शिकवली होती. म्हणलं माय तू अशी अशी सही करत जाय. एक तर काही खाता येत नव्हतं आणि खाऊ देताही नव्हती. मीच राजीनामा घेतला, म्हणलं तू सही कर आणि देऊन टाक. एक तर तुलाही खाता येत नाही आणि दुसऱ्याचं पोट दुखतं. ज्याचा त्याचा तो व्यवसाय, <laughs> ज्याला त्याला जमत नाहीये. ठराविक काही लोक आहे महाराज की त्यांनी ग्रामपंचायतला सुद्धा आदर्श नाव मिळवून दिलं. नाही तर ग्रामपंचायतकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन चांगला नाही हो महाराज. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगत होतो, ज्या जगाच्या मालकाने तुम्हाला जन्माला घातलंय त्या जगाच्या मालकावर विश्वास ठेवा आणि त्याच्यासाठी वेळ काढायला शिका. बाकीच्या जेवढ्या काही गोष्टीला तुम्ही जीवनामध्ये प्राधान्य देतात ना महाराज, हे सगळे नाते, हे सर्व संबंध, हे सगळी प्रॉपर्टी, याचं सर्वांचं वर्णन करत असताना साधू संतांनी किती गोड प्रमाण खर्च केलंय. जोवळी चळण गा तोवरी मनती माझा, मानती लहान थोर देह सुखाची आकाजा, इंद्रिय मावळली आला बागुल, आजा कैसा विपरीत झाला तुची देह नव्हे तुझा. जोपर्यंत सत्ता आहे, जोपर्यंत संपत्ती, जोपर्यंत पद आहे, तोपर्यंत लोक तुमच्या माग माग फिरतात महाराज. काही लोकांचं टोपण नाव अण्णा असतं बरं. अण्णा हजारे सोडून आणि तुमच्या संभाजीनगरचे अण्णा सोडून बाकीचे सगळे अण्णा धरा. अण्णांनो लक्ष देऊन ऐका माझं. एवढं अन्नाचं वजन असतं महाराज. अण्णा ग्रामपंचायतमध्ये गेले की अण्णाला पहिली खुर्ची, अण्णा सप्त्यात गेले की अण्णाला पहिली खुर्ची, अण्णाला पहिली चाल, अण्णाला पहिला हार, अण्णाचा पहिला सत्कार. पण बसणारे अण्णांनो, लोक तुम्हाला कुठपर्यंत अण्णा म्हणतात लक्ष देऊन ऐका बरं. जोपर्यंत तुमचं अन्न चालू आहे तोपर्यंत लोक अण्णाला अण्णा म्हणतात. ज्या दिवशी त्याच अन्नाचं अन्न बंद होईल त्या दिवशी तोच अण्णा अन्नाला महाग होतो. एवढं जरी आजकालच्या अन्नाला कळालं तरी खूप झालं. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे नाही कोणी. म्हणून जीवनामध्ये दास होत असताना एक तर साधूच व्हा नाही तर संताच व्हा. तुकोबरायची भाषा तर किती गोडे, तुकोबाराय तर याच्या पुढे निघून गेले. पहा, तुमची ये दासीचा दास करून ठेवा, तुमची ये दासीचा दास करून ठेवा,
ठेवा तुमची दास करून ठेवा,
तुमची ये दासीचा दास करून ठेवा, तुमची ये दासीचा दास करून ठेवा,
तुमची दास करून ठेवा, ठेवा.
आशीर्वाद द्यावा हाची मज, आशीर्वाद द्यावा हाची मज, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती.
आशीर्वाद द्यावा, आशीर्वाद, आशीर्वाद द्यावा, आशीर्वाद नवविधा बोलिले जे भक्ती.
दास होण्याची मजा आहे ती कशातच नाहीये महाराज. लोकांना सेवक व्हायची इच्छा राहिली नाहीये, लोकांना मालक व्हायचंय. काय व्हायचंय? आणि मालक होण्यात काय मजा आहे महाराज? एक सांगू तुम्हाला, साखर होण्यात मजा नाही हो, साखर खाण्यात मजा आहे महाराज. साखर जर झाले तर साखरेला साखरेची काय चव होणार आहे? म्हणून लक्षात द्या, सेवा करा. सेवा करत असताना सेवेला जेवढं महत्व आहे तेवढं कशालाच नाही. दासत्व निकट हनुमंते पै केले. अख्खं रामायण पहा महाराज तुम्ही, अख्ख्या रामायणामध्ये जेवढा हनुमंताच्या नावाचा उदो उदो झाला तेवढा कोणाच्या नावाचा झालेला नाहीये. जेवढा भरताच्या नावाचा उदो उदो झाला तेवढा कोणाच्याच नावाचा झाला नाही. का? माणसाने दास झालं पाहिजेत. तुकोबाराय सांगतात, ऐका ना, धन्य आम्ही जन्मा आलो आणि दास विठोबाचे, विठोबाचे दास व्हा. आणि विठोबाचे जर दास झाले तर संसाराचे दास होण्याची गरज पडणार नाही. हे जीवन जगत असताना, या जीवनाची वाटचाल करत असताना कोणाला काय होण्याची अपेक्षा आहे, कोणाला काय होण्याची अपेक्षा आहे, पण पद सुद्धा असं घ्या की त्या पदाहून तुम्हाला कोणी हाकललं नाही पाहिजेत महाराज. तुम्ही किती मोठे पदाधिकारी व्हा, तुम्ही देशाचे राष्ट्रपती व्हा, पण कधी ना कधी तुम्हाला माजी हा शब्द लागणार म्हणजे लागणार. पंतप्रधान व्हा माजी लागणार, आमदार व्हा, खासदार.